नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीत रिपब्लिकन पार्टी चमत्कार घडवेल, संजय गाडे. कोरेगाव मतदारसंघातील उमेदवार चंद्रकांत कांबळे यांच्या प्रचाराचा औपचारिक शुभारंभ. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा सर्वसामान्य आणि गोरगरीब जनतेचा पक्ष आहे. सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी व त्यांच्यावरील अन्याय रोखण्यासाठी पक्षाने कायम पुढाकार घेतला आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून पक्षाचे अधिकृत उमेदवार सेवानिवृत्त वन अधिकारी चंद्रकांत कांबळे हे निवडणूक लढवत आहेत. ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाने करून दाखविले, त्याच धर्तीवर विधानसभा निवडणुकीत देखील निश्चितपणे चमत्कार घडवला जाईल, असा विश्वास पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांनी व्यक्त केला. भीमनगर या कोरेगाव तालुक्यातील कोयना प्रकल्पग्रस्त गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि निवृत्त वन अधिकारी चंद्रकांत कांबळे यांची पक्षाने कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांच्या प्रचाराचा औपचारिक शुभारंभ स्वातंत्र्य दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून गुरुवारी दुपारी तीन वाजता त्याप्रसंगी मतदार बंधू भगिनींशी संवाद साधताना गाडे बोलत होते. यावेळी उमेदवार चंद्रकांत कांबळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. संपूर्ण देशाला गौरवास्पद असलेल्या कोयना धरणाच्या उभारणीसाठी प्रकल्पग्रस्तांनी त्याग केला आहे. कोणत्याही सोयीसुविधा अथवा दळणवळणाची साधने नसताना देखील कोरेगाव तालुक्याच्या माळावर येऊन हे प्रकल्पग्रस्त वसले आहे. त्यातील एक असलेल्या चंद्रकांत कांबळे यांनी पहिल्यापासून सामाजिक उपक्रमांना प्राधान्य दिले. वनविभागाच्या नोकरीत असताना त्यांनी सर्वसामान्यांना, विशेष करून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न केले. लोकप्रिय लोकसेवक म्हणून त्यांची ख्याती आहे. पांढरा शुभ्र आणि नीटनेटना नीटनेटका पोशाख, अमृतवाणी आणि स्वयंशिस्त यांचे मूर्तिमंत उदाहरण म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. अत्यंत चांगले व्यक्तिमत्व असलेल्या चंद्रकांत कांबळे यांना पक्षाने उमेदवारी दिली असून कोरेगाव विधानसभा मतदारसंघात ते प्रस्थापितांच्या विरोधात उभे ठाकले होते. या निवडणुकीत निश्चितपणे सर्वसामान्य जनतेच्या ताकदीवर आम्ही यश मिळवून चमत्कार घडवू. ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीत प्रस्थापितांची स्वप्नांची इमले बांधले होते, सामान्य जनतेच्या जीवावर रिपब्लिकन पक्ष लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीत निश्चितपणे चमत्कार घडवून दाखवेल, असा विश्वास गाडे यांनी व्यक्त केला. चंद्रकांत कांबळे यांनी विधानसभा निवडणुकीत लढवण्यामागील भूमिका व्यक्त केली.
दे देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्षे उलटली तरी सामान्य जनता अद्यापही विकासापासून कोसो दूर आहे. राजकीय नेते मंडळी केवळ पक्ष संघटना वाढीबरोबरच स्वतःचा आणि कार्यकर्त्यांचा विकास करत आहेत. हे चित्र कुठेतरी थांबवण्यासाठी स्वतः निवडणुकीच्या मैदानात उतरलो असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी पदाधिकाऱ्यांनी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मनोगत व्यक्त केले.
धरणे आंदोलन, बोंबाबोंब आंदोलन, थाळीनाद आंदोलन, हलगीनाद आंदोलन हे सगळे आंदोलन आम्ही रहित केलेले आहेत. आणि सोळा तारखेपासून जे प्राणांतिक उपोषण करणार होतो तेही प्राणांतिक उपोषणाला आम्ही तात्पुरती स्थगिती दिलेली. मात्र सातारा जिल्ह्यामध्ये आरक्षण बचाव अभियान अंतिम टप्प्यात आलेले आहे. हे आपले आरक्षण बचाव अभियानाचा रथ आहे. रथाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही आरक्षण बचाव अभियान एवढ्यासाठी राबवलेलं आहे की जो समाज आरक्षणाच्या नावाखाली बदनाम झालेला आहे, बौद्ध म्हणजे पूर्वाश्रमीचा महार, मातंग आणि चर्मकार यांना जागा करायचं आम्ही काम करतो. पण खेदाने सांगावं असं वाटतं, या आमच्यातलेच एस सी समाजातले काही आर एस एस प्रणित भाजपमध्ये काम करतायत, तर काही महाविकास आघाडीचे तळी उचलतायत. भाजप हे जातीवादी आहे का? तर होय, शंभर टक्के जातीवादी आहे. मग काँग्रेस राष्ट्रवादी ही तर डबल जातीवादी आहेत. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या प्रेमात बळी न पडता आपण आपला अभियान राबवू, आपण आपला हक्क अधिकार शाबीत ठेवू म्हणून या आरक्षण बचाव अभियानाला सुरुवात केली होती. त्यासोबतच कोरेगाव विधानसभा मतदारसंघातले अधिकृत आरपीआयचे उमेदवार म्हणून चंद्रकांतदादा कांबळेंचा हा संवादाची पहिली फेरी उद्या संध्याकाळी संपुष्टात येते या, म्हणजे कोरेगाव तालुक्यातला पूर्ण भाग कव्हर केला जातो या आरक्षणाच्या पहिल्या फेरीत. आर संवादा संवादाच्या पहिल्या फेरीत संवादाची दुसरी फेरी आम्ही सोळा तारखेपासून परत एकदा कोरेगाव तालुक्यात आम्ही सुरुवात करणार आहोत. याच पद्धतीनं सातारा जिल्ह्यातल्या आठीच्या आठी लोक विधानसभा मतदारसंघामध्ये आरपीआय स्वतःचे उमेदवार उभे करणार आहेत. त्याचं कारण भाजप जातीवादी भाजप जातीवादी हे महाविकास आघाडीने आम्हाला सांगितलं, मात्र महाविकास आघाडीचा छुपा जातीवाद हा आता आमच्या लक्षात यायला लागला आहे. महाविकास आघाडी जर ही पुरोगामी तो जोपासणारी असती तर लोकसभेला किमान त्यांनी हाक तरी मारायचं आम्हाला काम केलं असतं. मात्र त्यांना मतदान बहुजन समाज म्हणजे विशेषतः बौद्ध मातंग चर्मकारांचं मतदान पाहिजे, मात्र त्यांचं प्रतिनिधित्व किंवा त्यांचा नेता चालत नाही, अशी परिस्थिती महाविकास आघाडीची आहे. त्यामुळे या आत्ताच्या व्हिडिओच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीतल्या प्रमुख नेत्यांना सूचित करू इच्छितो, आम्हाला कुणाचंही मतदान खाण्याची अपेक्षा नाही, कुणालाही पाडायची आमची इच्छा नाही, मात्र आम्हाला आमचं अस्तित्व शाबीत ठेवायचं असेल तर निवडून येणं हे आमचं उद्दिष्ट राहणार आहे आणि त्यासाठी आमची ही लढाई आम्ही सुरू केलेली आहे. महाविकास आघाडी संभ्रमात नव्हे तर महाविकास आघाडी मस्तीत राहिल्यामुळं सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला कशी माती खावी लागलेली आहे हे सगळ्या महाराष्ट्राने, उभ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. यशवंत विचाराचा बालेकिल्ला, वसंतदादाच्या विचाराचा बालेकिल्ला, पुरोगामीचा बालेकिल्ला म्हणून ऊर बडवून घेणाऱ्यांनी हा बालेकिल्ला तुमचा राहिलेला नाही, हा बालेकिल्ला भाजपचा झालेला आहे. हे त्यांच्या अवगुणामुळे झालेलं आहे, हे पुन्हा एकदा लक्षात ठेवावं. मग तुतारीचं असेल, पिपाणीचं असेल किंवा तुम्हाला काय म्हणतात ना, जिलानं निनांद्याला बारा ढोंग, जिला नाही नांदणं तिला बारा ढोंग चांगलं, त्यातली परिस्थिती महाविकास आघाडीची झालेली. तुम्ही कारण काही सांगा, मात्र आम्हाला सोबत घेतलं नाही की तुम्हाला पराभव चाकावा लागतो, या विजय तुमच्या पदरात पडत नाही. एकदा पुन्हा एकदा यशवंत विचाराच्या जिल्ह्यामध्ये आम्ही अधोरेखित केलेलं आहे. आमची आजही इच्छा आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी बरोबर राहण्याची आमची.